नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्यातील इयत्ता पहिली आणि बारावीला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट ओ टप्पा एकमध्ये शिक्षकांचे प्रशिक्षण शिक्षण विभाग पंचायत समिती Tala यांच्या वतीनं छत्रपती शिक्षण मंडळ संचालित अभिनव ज्ञानमंदिर उसर येथे या पाच दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सदर प्रशिक्षणाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी उसर हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री नागनाथ सुर्वे, गोमा वेदक विद्या मंदिर तळाचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, श्री विजय येलवे, माध्यमिक विभागाचे प्रशिक्षक श्री काकासाहेब पवार, श्री विठ्ठल रेणुकर, श्री दीपक गुजर, श्री अखिल मुलाणी, श्री प्रशांत शिंदे, प्राथमिक विभागाचे प्रशिक्षक श्री धुमाळ सर, श्री प्रवीण जगताप, श्री संतोष गर्जे, श्री संदीप सोनावणे, प्रशिक्षण समन्वयक श्री अभिजित खांडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसपासून लागू करण्यात आलेलं आहे. प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्यासाठी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना क्षमता वृद्धी प्रशिक्षण आयोजन करण्यात आलं आहे. प्रशिक्षण समन्वयक श्री अभिजित खांडेकर यांनी अशी माहिती दिली आहे. सदर प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा, पायाभूत आणि शालेय स्तर, क्षमता आधारित अध्ययन आणि अध्ययन प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यांकन संकल्पना, समग्र प्रगतीपत्रक, विचार प्रवर्तक प्रश्न, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अशा पंधरा घटकांचा समावेश आहे. हे प्रशिक्षण गट शिक्षणाधिकारी श्रीमती सुरेखा तांबट यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. प्रशिक्षणाची उद्दिष्टे काय आहेत? राज्यातील पायाभूत, पूर्वतयारी, पूर्वमाध्यमिक, माध्यमिक स्तरावरील शिक्षकांचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास करणे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीसनुसार अपेक्षित क्षमता, कौशल्य, ज्ञान विकसित होण्यासाठी शिक्षकांना सक्षम बनवणे. बदलत्या परिस्थितीनुसार क्षमतावृद्धी आणि स्वयंविकसन याबाबतच्या विविध संधी उपलब्ध करून देणे. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार तेवीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस यांची माहिती करून देणे. सर्व स्तरांवरील शिक्षकांना विविध नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतीचे तंत्र, आधुनिक तंत्रज्ञान यांचा अध्ययन अध्यापनात प्रत्यक्ष वापर करण्याकरिता सक्षम करणे. बदलत्या मूल्यमापनाचे विविध दृष्टिकोन, पैलू आणि मूल्यमापनाची साधने यांची माहिती करून देणे. एस क्यू ए एफ आराखड्याची ओळख करून देणे, त्यातून शाळांच्या मूल्यांकनाचे निकष समजावून घेणे, शाळा मूल्यांकनाच्या माध्यमातून शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी शाळा विकास आराखडा तयार करण्याविषयी माहिती देणे आदी उद्देश पूर्ण करण्यासाठी सदर प्रशिक्षण देण्यात येत आहे. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणाच्या उद्घाटनाप्रसंगी उसर शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. कार्यक्रमाचे निवेदन श्री संदीप सोनवणे यांनी केले.
यावेळी प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक, मुख्याध्यापक, tala तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक उपस्थित.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस N E P two thousand twenty हे दोन हजार वीसला जरी अभ्यासक्रम ठरला असेल, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जर ठरलेलं असेल, परंतु आपल्या राज्यानं ते पूर्णतः लागू केलेलं नाही. ते लागू करण्यासाठी अनेक गोष्टीवरती अभ्यास झाला. जे शैक्षणिक धोरण ठरलेलं आहे त्याच्यामध्ये काय बदल करता येईल, कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करता येईल आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी कशी करता येईल, त्यासाठी हा वेळ लागलेला आहे. त्यानंतर राज्यानं आपल्या राज्याचा आराखडा दोन हजार तेवीसला तयार केला, तो फक्त पायाभूत स्तर. आता पायाभूत स्तर काय आहे हे सर्व गोष्टीच्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला समजणार आहे. दोन हजार तेवीसला तो आराखडा ठरला. त्यानंतर वरील शालेय शिक्षणासाठी दोन हजार चोवीसला आराखडा ठरला. त्या आराखडा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आला, त्याच्यावरती काय प्रतिक्रिया असतील त्या जाणून घेण्यात आल्या आणि त्यानंतर हा टप्प्याटप्प्यानं कसा त्याची अंमलबजावणी करता येईल त्यासाठी हे प्रशिक्षण आहे. या प्रशिक्षणामध्ये त्या आराखड्यात जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरती हे प्रशिक्षण आहे. हा आराखडा कसा आपल्याला समजून घेता येईल आणि त्याचं आपल्या शाळेत कसं नियोजन करता येईल त्यासाठी हे प्रशिक्षण आवश्यक आहे. सर्वांनी मन लावून हे प्रशिक्षण घ्यावं अशी विनंती करून.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.